चहा प्यायला आला तर त्याला नाही कसं म्हणणार? चहासाठी भेटलेल्या नेत्यांवर राज यांनी टोलेबाजी केलेली आहे. निवडणूक निकालावर राज यांनी शंका व्यक्त केली आहे. आज बातमी बनते. त्या भेटीनंतर भेटीसाठी आलेले लोकही प्रसार माध्यमांना वेगळीच माहिती देत असल्याचा गमतीशीर किस्सा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पदाधिकारी मेळाव्यात सांगितला. काय म्हणालेत Raj Thackeray, ऐकूयात.
आता मध्यंतरी मागे मी एकदा नाशिकला होतो. सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावरती, कुठे पुण्याला जायचं होतं. 7 वाजता गाडीत बसलो, समोरून चंद्रकांत पाटील आले. नमस्कार नमस्कार, काय म्हणताय बरं म्हटलं, मुंबईत आलो की येतो चहा प्यायला. ही परिस्थिती तुमच्यावरती आली, काय कराल सांगा मला. कशाला चहा, चहा कशाला प्यायचा? काय काय गरज आहे का चहा प्यायची? काय काय यायची काय आवश्यकता आहे का? मग काय काय गरज काय या चहा प्यायची? असं सांगू का त्यांना मी? अरे एक माणूस स्वतःहून सांगतो चला चहा प्यायला येतो तर ये म्हणणार ना, अजून काय म्हणणार?
भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांच्या भेटीचा किस्सा सांगत त्यांनी प्रसारमाध्यमांशी केलेलं सांकेतिक वक्तव्य पदाधिकाऱ्यांना सांगितलं.
एकदा चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले, त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबईत आलो की घरी भेटायला येतो. हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाणं पिणं सगळं झाल्यावरती बाहेर पडले. पत्रकारांनी विचारलं काय झालं, तर आपण काय सांगू, काही नाही, सहज सदिच्छा भेट होती म्हणून सहज भेटायला आलो. बरं, पत्रकारांचाही प्रॉब्लेम असतो, त्यांना वाटतं कशात तरी काय असणारच, काहीतरी असणार, त्याशिवाय काय होणार नाहीये. आताही खरं तसं नाहीये. काल आपण छपून भेटतात मला पण ते कळलेलं नाही, पण बाहेर ते चंद्रकांत पाटील बाहेर पडले माझ्या घरात. काय केलं असेल त्यांनी पत्रकारांसमोर मला आजपर्यंत कळलेलं नाही. ते त्यांना प्रश्न विचारला, पाटील साहेब एक तासभर तुम्ही आतमध्ये होतात, काय चर्चा झाली? मला ह्याचा अर्थ नाही कळला. म्हणजे मला त्यांनी कडेवर घेतला होता का काय, ह्याचा अर्थ काय होता हेच मला अजूनपर्यंत कळलं नाही.
विधानसभा निवडणूक निकालावरून राज यांनी शंका उपस्थित केली. जे निवडून आले त्यांचाच निकालावर विश्वास नसल्याचं सांगत आपला पराभव झाला म्हणून नाही तर सर्वच पक्षाच्या लोकांना या निकालाबाबत आश्चर्य वाटलंय.
महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला.
ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा आलो, कारण लोकांमध्येच संभ्रम होता. हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला? माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी RSSशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा.
कोणत्याही पक्षाचे नेते भेटायला आले तरी आपण आपली भूमिका बदलणार नाही वा पक्षाची ताकद बोथट करणार नाही असा विश्वास राज यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिलाय.
अहो पण ते मला जेव्हा भेटायला येतात ना त्यावेळेला मी तुम्हाला विकत नाही. आणि माझा मराठीचा बाणा देखील मी बोथट करत नाही. पक्षाची भूमिका आणि तुमचं प्रेम यांच्यासमोर लाचार ठेवणार नाही.
राज आणि अनेक पक्षांच्या भेटीबाबत नेहमी चर्चांचं वादळ निर्माण होतं. Raj Thackeray अमुक नेत्याला भेटले की राजकीय जुळवाजुळव सुरू झालीय का अशा तर्कवितर्कांना सुरुवात होते. या प्रकारामुळे मनसे पक्षाची नेमकी भूमिका काय याबाबत कार्यकर्त्यांच्या मनातही वादळ निर्माण होतं. त्यावर आज Raj Thackeray यांनी खुलासा केलाय. Bureau report, Jai Maharashtra news.